विजापूर रोड परिसरातील रेवणसिद्धेश्वर मंदिरासमोरील श्री DANAMMA DEVI आणि वीरभद्रेश्वर मंदिरात महिलांना बांगड्या भरण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
विजापूर रोड परिसरातील रेवणसिद्धेश्वर मंदिरासमोरील श्री DANAMMA DEVI आणि वीरभद्रेश्वर मंदिर समितीच्या वतीनं मंदिरात तेरा ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान कार्तिक मासानिमित्त कुमारिका, सौभाग्यवती आणि ज्येष्ठ महिला यांना बांगड्या भरण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धेश्वर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. मंदिर समितीच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. दररोज सकाळी आरतीसह धार्मिक विधी होणार आहेत. यंदा कार्तिक मासानिमित्त महिलांना बांगड्या भरण्याचा कार्यक्रम होत आहे. भाविक महिलांनी मोठ्या संख्येनं या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेला सकलेश बाभुळगावकर, विकास मरगूर, राजू बिराजदार, शैलेंद्र आमणगी आदी उपस्थित होते.
कार्यक्रमाचे आयोजन आम्ही दरवर्षी मंदिर समितीच्या वतीने करतोच. यावर्षी त्याचा एक उपक्रम म्हणून महिलांसाठी कुमारिका, सौभाग्यवती महिला आणि ज्येष्ठ महिलांचा बांगड्या भरण्याचा कार्यक्रम या तेरा ते पंधरा हे तीन दिवस नोव्हेंबर, तेरा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर हे तीन दिवस मंदिर परिसरामध्ये आयोजित केलेला आहे.